जे शेतकरी बांधवाच्या वतीनं आणि सर्व पक्षाच्या वतीनं आजचा जो रस्ता रोखा आहे हेरा देवधर पाण्याला आपणाला जे पलटणचे नेते मंडळी विरोध करतायत संजीव राजे निंबाळकर त्या लोकांनी आपणाला विरोध करू नये ते खर तर म्हणजे मी अगोदरच बोललोय ते राजे आहेत त्याने दा, म्हणजे दास्त्रत्व दाखवलं पाहिजे त्याने आपणाला दिलं पाहिजे परंतु का त्यांच्या मनामध्ये आले माहीत नाही सांगोल्याला येणाऱ्या पाण्याला का विरोध करतायत माहित नाही कारण गाडगेने सांगितल्याप्रमाणे जे लिकेजचं प्रमाण सहा टी एमशी आपल्याला एकशे तीन किलोमीटरला यायला लिकेजचं प्रमाण आहे ते लिकेजचं पाणी त्यांना वापरायला मिळतंय म्हणून करताय काय कर त्यांच्या मनामध्ये काय अडचण आहे माहीत नाही ना आपण सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं सर्व पक्षाच्या वतीनं आपण ज्या त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला विरोध केला आहे आणि सरकारला सपोर्ट करायसाठी आपण इथं जमलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण कार्यालय कार्यालयाचे कोण अधिकारी असतील त्यांना निवेदन देऊन आपण शासनाला जे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आधीची काही बैठक झाली त्या बैठकीच्या ठरावाला आपण पाठिंबा देवत आहे यासाठी आपण आज निवेदन देतोय आणि पैठणच्या नेते मंडळींनी जे आपणाला विरोध केलेला आहे त्यांचा निषेध म्हणून या निवेदनाचं आपण नियोजन केलेलं आहे तर सर्वांनी मिळून आपण त्यांना निवेदन देऊया अशी सर्वांना विनंती करतो या जाधव साहेब <hablando> <laughs> आज या ठिकाणी परवाच्या मीटिंगमध्ये सांगोला तालुक्यासाठी जे एक टी एम सी पाणी जादाचं देण्याचा जो निर्णय झाला या निर्णयाला काही स्तरावरून विरोध होतो आहे ही बाब उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे तर माझी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि एक तालुक्याचा एक नागरिक म्हणून माझी विनंती आहे की या मतदारसंघाचे जे विद्यमान खासदार आहेत त्या खासदाराने या बाबीवरची आपली भूमिका पहिल्यांदा स्पष्ट करावी म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे हे या जनतेला कळेल आणि या मतदारसंघातील लोकांना देखील हे कळेल तर निश्चितपणे पाण्यासाठी तालुक्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय कुठंतरी आता दूर होत असताना देखील काही मंडळी वेगवेगळ्या मार्गाने या बाबीला विरोध करतायत आणि तालुका कायम दुष्काळातच राहिला पाहिजे यासाठी जे प्रयत्न आहेत त्यामध्ये या, या लोकप्रतिनिधीने आपली भूमिका जाहीरपणे स्पष्ट करावी अशा पद्धतीची मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज आज शिवनी आणि इतर परिसरातल्या नागरिकांचे पहिल्यांदा आभार मानतो कारण तुम्ही सगळे गट गट शिव पाण्यासाठी एकत्र आलाय शेतकरी म्हणून तुम्ही आज सगळेजण एकत्र आलाय आता तुम्ही मग अशी सांगितलं एक मागचं सरकार तेच होतं मागचं पण बीजेपी होतं आता पण बीजेपी होतं आपल्याला कुठला राजकारण करायचं नाही काय नाही पण ज्यावेळेस मागच्या सरकारमध्ये जे सरकारला पाण्याचं नियोजन जमलं नाही पण यावेळेस तिने काय केलं समान पाणी वाटप कायदा आणला सगळ्या तालुक्याला समान पाणी मिळालं पाहिजे पण ते करत असताना झालं काय एक पाणी एक पी एम सी पाणी शिल्लक राहिलं मग ती इतर परिस्थिती भौगोलिक परिस्थिती लक्षात घ्या असं कळालं की त्या पाण्याची गरज सांगोलेला आहे गरज काय तर आमची मुलं साहेब पंधरा हजाराच्या पगारावरती पुणे मुंबई सारख्या ठिकाणी काम करत आहेत आमच्या आया बहिणी दोनशे अडीचशे रुपये पगारांवर रोजगारी करतायत आमच्या माता भगिनी तिकडं खडी बोडायला जात आहेत त्यासाठी आम्हाला पाण्याची गरज आहे पण ते सरकारने काय केलं नंतर ते टीएमसी पाणी सी पाणी सांगवलेल्या मंत्रालयामध्ये त्या संदर्भात मीटिंग पण घेतली ठराव पाच झाला पण ते काही लोकांना भगवलं नाही आमच्या हक्कामध्ये आम्हाला हक्काच पाणी मागतो आम्ही दुसऱ्याच काही मागत नाही आम्ही आमच्या हक्काच पाणी मागतोय आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाच